यावर्षी आंबिया पण घेतला मी.
हम्म, हम्म.
आंबिया घेऊन आता मृग पण घेतला.
अच्छा.
मृग बहार मी हा पंधरा लाखाला विकला. Agri Power आपण प्रत्येक फवारणीला घेतलं. साईजमध्ये डेव्हलप चांगली झाली साईज. नाही, गळण नाही आहे, गळण नाही आहे, मालाची गळण नाही.
हो, म्हणजे बरोबर आहे. नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहोत वाशिम जिल्ह्यामध्ये आणि जे पाटील आपल्यासोबत आहेत त्यांनी काही औषधं आपल्याला वापरलेले आहेत संत्रा या पिकासाठी. त्या ॲग्री पॉवरचे जे औषधं आहेत संत्रा पिकावरही कशा पद्धतीनं काम करतात किंवा काम करतात की नाही आपण प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. दादा राम राम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम राम दादा राम. माझं नाव श्रीकांत भालचंद्र राऊत, राहणार वनोजा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तर तुमचं सगळ्यात पहिले की तुमचा मुख्य व्यवसाय कोणकोणता आहे?
माझा तसा प्रॉपरली मुख्य व्यवसाय शेती.
हो
त्यानंतर मी अळदचं काम करतो.
हो, शेलू बाजार समितीला शेलू.
आणि हो, शेलू बाजार मंगरुळपीर, ही शेलू उपबाजार समिती आहे, मंगरुळपीर मेन.
हो, अच्छा. हम्म हम्म हम्म. इथं जे आपण बगीचा पाहत आहोत हे किती झाडं प्रॉपर टोटल आहेत?
हे प्रॉपरली आहेत सर्व चारशे पाचच्या जवळपास पूर्ण झाडं आहेत.
अच्छा, म्हणजे जवळपास पावणे चार एकर ते चार एकर नाही का, चार एकर म्हणू आपण.
हो, चार एकर.
यातले किती झाडं यावर्षी आले?
यामधले तीनशे झाड बांधलेले आहे.
तीनशे झाडं बांधलेले आहे.
हो
तर मागच्या वर्षी किंवा या दोन वर्षात याला किती रुपयाचा संत्रा, कारण हे रुपयात सांगावं लागेल, फळसंख्या सांगणं शक्य नाही.
हो, तर मागच्या मागच्या वर्षी दोन वर्ष फूटच नाही झाली.
दोन वर्ष फुटच नाही आली. त्याच्या आदल्या वर्षी
कारण प्रॉपर प्रॉब्लेम असा आहे संत्र्यासाठी, उन्हाळ्यामध्ये पाऊस आला, संत्र्याच्या झाडाला तळण दिल्याशिवाय संत्रा फुटत नाही.
हम्म हो फुटत नाही, बरोबर आहे.
तर मागच्याही वर्षी उन्हाळ्यामध्ये पाऊस झाला आणि त्याच्या मागच्या वर्षी तर बरं गारपीट झाली आम्हाला, दोन वर्ष स्लॅक गेले.
पाऊस आला हम्म मागच्या वर्षी. अच्छा, हो हो हो
यावर्षी आंबिया पण घेतला मी.
हम्म हम्म.
आंबिया घेऊन आता मृग पण घेतला.
अच्छा, तर आता हा जो मृगबहार आहे तर हे किती रुपयाचा तुमचा यावर्षीचा गेला आहे?
हो, मृग बहार मी हा पंधरा लाखाला विकला.
पंधरा लाखाला यावर्षी दिलेला आहे.
हो, तीनशे झाड आहे.
अच्छा, तर इथं मग जे टोटल फवारण्या किती झाल्या या, म्हणजे बहार धरल्यापासून म्हणा किंवा या दोन महिन्यात?
बहार धरण्यापासनं सपोज जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये फूट दिसायला लागली, तेव्हापासनं माझ्या सहा स्प्रेइंग झाले.
हो झालेलं आहे.
हो,
तर त्यापैकी आपले ॲग्री पॉवरचे किती औषधं वापरले आणि कोणकोणत्या स्टेजपासून आपण त्याची वाप वापर केला समजा
Agri Power आपण प्रत्येक फवारणीला घेतलं.
घेतला आहे?
हो, तर अलटून पलटून मी प्रॉपरली नंबरवर नाही सांगू शकत, पण सफल घेतलं, ॲमिनोही घेतलं, Agri Power तुफानी घेतलं.
हो हो हो, तुफानही घेतला आहे.
हो,
तर काय, हां,
आणि आपलं ड्रिंचिंगसाठी रूट केअर पण घेतलं.
अच्छा, ड्रिंचिंगसाठी रूट पेअर रूट केअर पण घेतलं.
हो,
तर यावर्षी मग काय बगीच्यात फरक तुम्हाला वाटत आहे दरवर्षी तुलनेत समजा?
साईजमध्ये डेव्हलप चांगली झाली साईज.
हो,
आणि जी झाडाला ताकद पाहिजे
हम्म, हम्म. ताकद चांगली आहे
जी कमतरता वाटत नाही अशी.
आणि गळण दिसत नाही विशेष म्हणजे, बरोबर आहे?
नाही, गळण नाही आहे, गळण नाही आहे, मालाची गळण नाही आहे.
हो, नाही तर बरेचदा आता मी माझ्या भागातल्या बगीच्यात फिरतो तर गळण बरीचशी दिसते, म्हणजे एका झाडाखाली निदान चार पाच तरी फळं पडलेले असतात, परंतु इथं गळण खूप कमी दिसत आहे.
नाही. हो, बरोबर. नाही, कमी आहे.
म्हणजे आहे तेवढा माल कव्हर करण्याची शक्यता यावर्षी आहे.
हो.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता पाटलांनी औषधं वापरले, त्यांना रिझल्टसुद्धा त्याचे आलेले आहे. तर तुम्हाला जर सुद्धा अशा पद्धतीचं रिझल्ट लागत असेल किंवा तुम्हाला वाटत आहे की आपलाही म्हणजे गळ कमी झाली पाहिजे किंवा साईज चांगली बनली पाहिजे किंवा त्याच्या व्यतिरिक्त आणखी तुमच्या काही अडचणी असतील तर त्या डिटेल आपल्या इथं आम्ही त्या पुरवतो किंवा तुमच्या अडचणी तिथं सॉल्व्ह करून देतो. तर सगळ्यात शेवटचा प्रश्न आपण पाटलांना विचारू, तुमचं जे ॲग्रीपॉवरचे जे प्रोडक्ट तुम्ही आतापर्यंत वापरले यात समाधान आहे का?
हो, समाधानी आहे मी.
नक्की.
नक्की.
ठीक आहे मंडळी, तर पाटलांचं तर समाधान आहे तुम्हाला, म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.